नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी मी व्हेज वन पुलाव खिचडी बनवणार आहे. व्हेज वन पुलाव खिचडी बनवण्यासाठी बघा शेंगदाणे घेतलेले, जिरं घेतलेले, लसूणच्या पाकळ्या दोन ते तीन, त्यांना पण बारीक कट करून घेतलेले, एक कांदा घेतलेला त्याला पण बारीक कट करून घेतलेले, कढीपत्ताचे पानं आहे नऊ ते दहा, थोडीशी पत्ताकोबी, थोडीशी कांद्याची पात दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक तेजपत्ता, लवंग, चवीनुसार मीठ, एक टमाटा बटाटा त्यांना पण आणि तूरची डाळ त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहे पाणीमध्ये. दीड वाटी रेशनचे तांदूळ आहेत साधे, दीड तांब्या पाणी. गॅस पेटवून दिलेले आहे. पातेल्यात मी पाच पळ्या तेल टाकून दिलेले आहे. तेलला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. आता हे सर्व एकत्रच टाकायचं आहे आपल्याला. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता एकत्र टाकायचं आहे आपल्याला सर्व. रोज रोज आपण साधी खिचडी खाऊन बोर होतो, तर अशी खिचडी तुम्ही नक्की ट्राय करून पहा मैत्रिणींनो, तुमच्या घरच्या परिवारांना नक्की आवडेल. चांगलं शिजू द्यायचं आहे यांना, दहा मिनिटापर्यंत चाळायचं आहे तेलामध्ये. त्याच्यात मी अर्धी चमची हळद टाकते. याच्यानंतर लाल त्यानंतर लाल तिखट तिखट दोन चमचे मी लाल तिखट टाकून दिलेले आहे. तूरची डाळ, टमाटा, बटाटा यांना आता टाकायचं आहे याच्यात. चांगलं चाळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटापर्यंत चांगलं चाळून घेतलेलं आहे. माझा घरगुती गरम मसाला, चिकन मसाला, खिचडी मसाला आहे हा एक चम्मच. तीन चार मिनिटापर्यंत चांगलं चाळून घेतलं. मी दीड तांब्या पाणी टाकते याच्यात. याला चांगलं उकड येऊ द्यायचं आहे. उकड आल्यानंतर आपल्याला तांदूळ टाकायचं आहे. उकड पण छान येऊन गेलेलं आहे. तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर याच्यात तांदूळ टाकून द्यायचे आहे. सर्व तांदूळ मी टाकून दिलेले आहे. आता खिचडी होते तोपर्यंत असंच उकडू द्यायचं आहे. पाच दहा मिनटापर्यंत असंच थोडंसं शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर ताट झाकून द्यायचं आहे. पाणी थोडी आटवून गेलेलं आहे. आता याच्यात आपल्याला ताट झाकून द्यायचं आहे दहा मिनटासाठी.
असं तयार झालेली आपली वेजवान खिचडी पुलाव. आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची. दोन मिनिटासाठी ताट झाकून देणारे. कोथिंबीर टाकून दिलेली. वाव, तयार झाली माझी खिचडी, व्हेज वन पुलाव खिचडी. आता याच्यात थोडीशी वरून शेव टाकून द्यायची आपल्याला, थोडासा कांदा, टमाटा. कशी वाटली मैत्रिणींनो माझी रेसिपी? तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. पुढच्या रेसिपीत भेटू, बाय. चला आता गरमागरम वेजवान पुलाव खिचडी खायची.